स्वतःचा व्यवसाय सुरू करणं म्हणजे स्वप्नांना साकार करणं, पण त्यापेक्षा भारी काय माहितीये? दुसऱ्यांच्या स्वप्नांना आकार देणं. आणि तेच काम करतोय मुंबईचा business van magic man Omkar Phondekar. तो फक्त व्हॅन बनवत नाहीये, सोबतच लोकांना लोन, सबसिडी आणि C M E G P योजना वापरून त्यांचा बिझनेस उभा करण्यास मदत करतोय. त्याचं ध्येय काय माहितीये? वन स्टॉप सोल्युशन, म्हणजे finance पासून डिझाईन पर्यंत सगळं एका ठिकाणी. तर आज ऐकूया स्वयंभू उद्योग वाहन याची खास कहाणी, जिथे आहे संघर्ष, कल्पना आणि उद्योजकतेची निशाणी. नमस्कार, मी साली माने तुम्हा सगळ्यांचं MahaMoney Socialच्या गणित काय या सिरीजमध्ये स्वागत करते. नमस्कार ओमकार, कसा आहेस तू?
नमस्कार साहेब. बस फर्स्ट क्लास. तुम्ही कसे?
मला एकदम मजेत. मला सांग, आता जसं मी इंट्रोडक्शन मध्ये म्हणाली की तुम्ही finance डिझाईन पासून finance पर्यंत सगळं एका ठिकाणी, म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे. तर मग या स्वयंभू उद्योग वाहनाची स्टार्ट कसं झालं, त्याची कल्पना कुठून आली, कसं सुरुवात केलीस?
सो कसं आहे, माझ्या वडिलांचा नेहमीच बिझनेस बॅकग्राऊंड राहिला आहे. जेव्हा इनिशियली मी लहान जेव्हा होतो, तर तेव्हा माझ्या वडिलांची प्रिंटिंग प्रेस होती. तर बिझनेस हे करायचंच आहे पुढे जाऊन आयुष्यात हे ध्येय होतं. पण कसं करायचं, काय करायचं ती काहीच अंडरस्टँडिंग नव्हती. ओव्हर the time कसं वडिलांनी माझ्या बिझनेस हा प्रिंटिंग प्रेसचा दोन हजार तेरामध्ये बारामध्ये कम्प्लिटली शट ऑफ केला आणि त्यांनी रोजगार, स्वयंरोजगार ह्या विषयावरती जास्त भार दिला. तर त्यावेळी कसं फ्रँचायझी मॉडेल भरपूर बूमिंग होते इनिशियली, तर ते त्याच्यावरती फोकस करत होते.
हम्म.
पण मी ऑनेस्टली तेव्हा मला एवढा काही इंटरेस्ट नव्हता त्या गोष्टींमध्ये. ओव्हर the time जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅड झालं, तेव्हा मी चार वर्ष कुठे नोकरी केली, वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये नोकरी केली, प्रॉपरली इंडस्ट्रीबद्दल नॉलेज घेतलं, marketing फील्डचा मी आहे स्वतः. तो सगळ्या गोष्टी एकदम रूटली अंडरस्टँड करून कुठे ना कुठे वाटलं की माझे वडील कोणासाठी काहीतरी करतायत, तर आपणही त्या गोष्टीला समाधानी करू शकतो.
हम्म.
तर जेव्हा इनिशियली हा ही जी प्रोसेस आहे ही दोन हजार एकोणीसला जेव्हा देवेंद्र फडणवीस हे सी एम होते बॅक then, त्यांनी ही योजना सुरू केली होती की लघु उद्योग फिरती विक्री केंद्र म्हणून.
हम्म. हां.
तर माझ्या वडिलांनी त्याच्यावरती तो अभ्यास करून थोडा थोडा मला अंडरस्टँडिंग देऊन मग आम्ही ती गोष्ट कन्सल्ट केली की कशा हा प्रोजेक्ट इम्प्रूव्ह करू शकतो.
राईट.
तर इनिशियली फक्त हा एक जी आर लॉन्च झालेला, बाकी त्याला काहीच कुठून बँक फंडिंग मिळणार, कसं प्रोजेक्शन असणार, काहीच काहीच नव्हतं. म्हणजे एक लघु उद्योग फिरती विक्री केंद्र, पण त्याला काय एक्झिक्युशन असायला पाहिजे ते काहीच अंडरस्टँडिंग नव्हतं.
हम्म, हम्म.
ओव्हर the time आता गेले दीड ते दोन वर्ष स्वयंभू उद्योग वाहन हे आम्ही इंट्रोड्यूस केलं. तर स्वयंभू उद्योग वाहन जसं तू सांगितलंस की design, that is your fabrication, म्हणजे फॅब्रिकेशनचा विषय, तुमची गाडी, तुमचा बँकिंग लोन, तुमची subsidy process, under one roof all the solutions हे आम्ही इंट्रोड्यूस केलं.
हम्म.
तर इनिशियली जेव्हा हे प्रोसेस स्टार्ट झाली तेव्हा सगळं स्कॅटर्ड होतं की बँक फंडिंग कोण देणार, गाडी कुठून घ्यायची, कुठल्या डीलरकडून घ्यायची, गाडी कुठली असायला हवी, ते बजेट फ्रेंडली असणार की नाही लोकांसाठी अँड एव्हरीथिंग.
हम्म. राइट. हं.
तर ह्या सगळ्याचा प्रोजेक्शन आम्ही स्वतः अनालाइज केला की आजच्या तारखेला सर्वात कन्व्हिनियंट आणि रिलायबल ब्रँड कुठला आहे, मग तर टाटा.
हं.
तर टाटा तुम्हालाही माहिती आहे की किती एकदम रिलायबल ब्रँड आहे. तर त्याच्यामध्ये पण भरपूर व्हेरियंट्स आले. तर व्हेरियंट्स अकॉर्डिंगली आपल्याला ही गोष्ट जर का लोनवरती करायची आणि लोकांना ती लोनवरती प्रोव्हाइड करून द्यायची आहे, तर त्याचा एकदम मिनिमम हफ्ता असणं हे भरपूर नेसेसरी आहे.
बरोबर.
तर आम्ही टाटा एस गोल्ड पेट्रोल ही गाडी निवडली, ज्याच्यावरती हे फॅब्रिकेशन होणार as per the requirement of the client. म्हणजे जे हो, आता जेवढे पण आपले क्लायंट्स झाले आहेत, जर का तुम्ही सबसिडी मार्फत कुठलीही गाडी घेतात तर ती टाटा एस गोल्ड पेट्रोलचीच होते.
एकच गाडी आहे का ही की अजून? हं. ओके.
जर का क्लायंट त्याला वाटतं मी हप्ते जास्त असतील, त्यांना परवडत असतील, तर आपण अकॉर्डिंगली तो व्हेरियंट चेंज करू शकतो टाटामध्ये.
हं. ओके.
मग तो टाटा एस गोल्डमध्ये तुम्ही डिझेल व्हेरियंट पण घेऊ शकता, तुम्ही पेट्रोल सी एन जी घेऊ शकता किंवा इंट्रा ही सर्वात मोठी गाडी आहे तीही घेऊ शकता. तर तुमच्या प्रोजेक्शनवरती आहे ती कॉस्ट.
हं.
तो हा झाला डीलरचा विषय. आता धंदा करण्यासाठी पैसे तर पाहिजेच कोणालाही कोणा इनिशियली, पण आम्ही जेवढी समज आम्हाला समजली की मार्केटमध्ये की लोकांना व्यवसाय करायचा आहे, खास करून मराठी वर्ग यांना, पण त्यांना ती मार्गदर्शन नाहीये की कसं करावं, म्हणजे कुठून फंडिंग मिळणार, सबसिडीबद्दल नॉलेज काहीच काहीच नाही.
हं. हं, हं. बरोबर. हं.
तर आम्ही डिसाईड केलं की आपण आधी बँक्सला अप्रोच करूया.
हं.
बँक्सला अप्रोच केलं तर तिथून एक चांगला सपोर्ट आला. आधीपासून डीलर हा बँकसोबत तर आहेच, जो एवढे वर्ष काम करतोय, तर त्याच्या माध्यमातून आम्ही आमचे काम सुरू केले प्रायव्हेट बँकेसोबत.
हं.
मग जेव्हा प्रायव्हेट बँकेसोबत चालू केले तर आम्हाला वाटलं की नॅशनलाइज बँक सुद्धा, कारण रेट ऑफ इंटरेस्ट हा नॅशनलाइज बँकेचा एक टक्के दीड टक्क्यांनी कमी असतो कुठल्याही येलो नंबर प्लेटला.
हं. हं, हं.
तर आम्ही विचार केला नॅशनलाइज बँकला अप्रोच करूया. तर नॅशनलाइज बँकला आज आम्ही properly Bank of Baroda, State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India सगळ्या बँकसोबत आपण काम करतोय. तर त्याच्यावरती कसं एकदा तो प्रोजेक्ट आमचा सेट झाला अँड we thought की आपण ह्या प्रकारे ही गोष्ट करूया. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की बँक लोन, तर मुळात हे बँक लोन कसं, तर झिरो पर्सेंट डाऊन पेमेंटवरती एंटायर चेसिस प्लस फॅब्रिकेशन हे आम्ही पूर्ण बँक लोन फंडिंग करून देतो क्लायंटला.
अच्छा. हं.
दुसरा विषय, ज्याच्या कुठली त्याला फूड व्हॅन करायची आहे, त्याला भाज्या भाजीपाल्याची गाडी करायची आहे, त्यांना कपड्याची व्हेकल करायची आहे, त्यांना जनरल स्टोअर करायची आहे, म्हणजे तुमचा जो कॉन्सेप्ट असेल त्या अकॉर्डिंगली ती गाडी डिझाईन होणार and as per that the bank loan will be done from the.
हं. हं. म्हणजे जेव जेव्हा कोणीतरी तुझ्याकडे कस्टमर येतो, तो तुला अप्रोच करतो की मला असं-असा बिझनेस करायचा आहे.
Yes,
त्याच्यानंतर मग तू ती व्हॅन पूर्ण डेव्हलप करतो, राइट?
absolute absolute.
Okay.
आता कसं आहे, माझ्याकडे सायली प्रत्येक प्रकारचे क्लायंट येतात.
हं.
हॉटेल मॅनेजमेंट केलेला मुलगा सुद्धा येतो, एक तीस पस्तीस वयाची लेडी जी हाऊस वाईफ आहे, हाऊस मेकर आहे, ज्यांनी कधीच बिझनेस नाही केलाय तेही येतात.
हं. हं, हं. हं.
सिक्स्टी इयर्सचे रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, या पोलीस खात्यातले असून द्या, कुठल्याही खात्यात, गव्हर्नमेंट काय, तेही येतात. ज्याच्याने कसं आहे, मला प्रत्येक क्लायंटला आहे ना त्या अकॉर्डिंगली डील करावं लागतं.
हं.
आता जसं यंगस्टर्स असणार, they are not Constraint to basic things. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याला गोष्टी फॅन्सी पाहिजेत, तशी डिझाईन करून पाहिजे गाडी.
बरोबर.
तर त्या कॉन्सेप्टनी मला विचार करावा लागतो. जेव्हा एक तीस पस्तीस वयाची कोण लेडी असेल, हाऊस मेकर आहे, तिला एक ब- फक्त तिची इच्छा काय असते, मी काहीतरी स्वतःचं करावं.
हम्म.
More than customization, main focus is to provide the bank loan and this particular file to complete. तो माझा मेन फोकस असतो.
ओके.
आणि ओव्हर the time मग त्यांना जे जसं कस्टमायझेशन पाहिजे असेल ते आपण मध्ये अकॉर्डिंगली करू शकतो. राहिला प्रश्न जे गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहेत या ज्यांनी गव्हर्नमेंटमध्ये कामं केली आहेत आणि त्यांना माझ्या उपक्रमाबद्दल माहिती आहे, त्यांना आता माहितीच आहे बँक लोन कसं होतं, सबसिडी कशी होतात, तर त्यांना फक्त एक रिटायरमेंट ऑप्शन पाहिजे की बाबा मी आता नोकरी केली एवढी वर्ष, आता मी पुढे काय करू?
ओके. धंदा कर.
तर एक छोटा मोठा व्यवसाय करावा म्हणून लोक याच्यामध्ये पडतात.
मग मला सांग, आता बघ, बिझनेस व्हॅन म्हणू आपण, तर त्याच्यामध्ये मोस्टली ना लोक खाण्याचंच काहीतरी ओपन करायचंय त्या उद्देशाने येतात. तर तुझ्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे कस्टमर आतापर्यंत आले आहेत आणि त्यांनी काय बिझनेसेस ओपन केलेत?
Good question. Actually बघ कसं आहे, ही जी योजना आहे ना, पहिली गोष्ट तर हे फूड ट्रक लोकांनी ध्यानात डोक्यात बसलं.
हम्म, हम्म.
या व्हॅनवरती तुम्ही कुठलाही बिझनेस करू शकता. घरात लोकांचा चार लोकांचं जेवण बनवणं आणि रस्त्यावर चाळीस लोकांचं जेवण आणि चार चारशे भरपूर फरक आहे.
डिफरंट आहे. राईट. हम्म.
तर तुम्हाला छोटा मोठा एक्सपिरियन्स आहे या छोटा मोठा स्टॉलनी केलाय चालू, तर नक्कीच तुम्ही फूडमध्ये करा, कारण तुम्हाला तो अंदाज येतो की किती खप व्हायला पाहिजे, किती प्रमाण. बेसिकली अन्न वाया पण नाही जायला पाहिजे ना ते लवकर संपलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तर जो पण तुम्हाला तो अंदाज येत नाही ना, तुम्ही फूडमध्ये पडू नका. आणि मी हेही नाही म्हणत की तुम्ही तुम्हाला जर का तुमची रुची आहे या इच्छा आहे फूडमध्ये, तर फूडवरती कॉन्सन्ट्रेट करू नका.
हम्म.
ती मल्टिपल बिझनेस व्हॅन बनवा, ज्याच्यानी कसं तुम्ही फूड पण विकताय, तुम्हाला वाटलं की बाबा कुठले पॅक प्रोडक्ट्स मी विकू शकते या विकू शकतो, तेही विका.
राईट. हम्म. हम्म.
सीझनल व्यवसाय करा. आंबे मे मध्ये आंबे येतात, आंबे विका. दिवाळीच्या वेळी फटाके येतात, फटाके विका.
हम्म.
तर मी तर अट नाही लावली की तुम्ही एकाच बिझनेसवरती कॉन्सन्ट्रेट करा. ना शासनाने सांगितलं की तुम्ही एका बिझनेसवरती कॉन्सन्ट्रेट करा. तुम्ही मल्टिपल बिझनेस व्हॅन बनवा ना. मग ज्याच्यानी कसं ऍटलिस्ट हसते खेळते तुमचा ई एम I निघायला हवं, असा तो फोकस आहे.
बरोबर. राईट. आता तुझ्याशी बोलताना मला एकंदरीत कळलं की लोक वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस करतात, राईट?
बरोबर.
फॉर एक्झाम्पल की एक कस्टमर आलाय तुझ्याकडे आणि त्याला एखादा बिझनेस करायचा आणि तो तुला अप्रोच करतोय, ओके.
बरं.
तर मग तू म्हणतोयस की आता तुझ्या इकडे सगळं मिळतं, डिझाईन पासून finance पर्यंत. तर ते त्याची प्रोसेस काय, कसं? म्हणजे समज फॉर एक्झाम्पल मी तुझ्याकडे आली आहे आणि मी तुला सांगितलं की मला एक पॅक फूड आहे जे मला विकायचं आणि माझ्या मला त्यासाठी फूड ट्रक हवाय.
ओके.
सो मग आता प्रोसेस काय? कारण पैसे लागतात, ठीक आहे, एखादा बिझनेस करायचा आहे तर पैसे लागतात. सो ते सगळं मॅनेज कसं करतो तू? कारण मी आता जसं इंट्रोडक्शनमध्ये पण म्हणाले की तू लोनही प्रोव्हाइड करतोयस, तू लोकांना सबसिडीही देतोयस योजने अंडर, तर तर मग त्या कोणत्या कोणत्या योजना आहेत आणि कसं म्हणजे त्याची प्रोसेस काय आहे?
ॲब्सोल्युटली.
अ, मी तीन मेजर योजनेवरती वर्क करतो. एक C M E G P म्हणजे Chief Minister Employment Generation Programme, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम.
राईट.
दुसरं ॲज पर कास्ट बेसिस महामंडळ आहेत, म्हणजे हिंदू मराठा पकडले तर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ अ, आणि ओबीसी महामंडळ पकडलं तर शामराव पेजे यांचं जे महामंडळ आहे.
हं. हं.
So depending upon the client me डिसाईड करतो ती फाईल कुठे पुटअप केली झाली.
हं. ओके.
सो समज सायली, तू आली आहेस माझ्याकडे, तुझा बिझनेस बॅकग्राऊंड कधीच नाही राहिला, पण तुला काहीतरी इच्छा आहे स्वतः काहीतरी करायची, तर तुझ्याकडे ती जिद्द आहे आणि तुझ्याकडे ती आयडिएशन आहे की मला ही गोष्ट चालू आहे आणि माझ्या प्रॉडक्टमध्ये मला दम आहे की मी हे विकू शकते.
हं. हं.
आता सर्वात मोठा कुठला विषय येतो, कुठलाही बिझनेस चालू करायचा तर पैसे इनिशियली लागतात, इनिशियल कॅपिटल.
बरोबर.
तर तो सर्वात मोठा प्रश्न आहे. आपण घरात पण कोणाकडे मागितले तरी ते क्वेश्चन मार्क करतात, नातेवाईकांकडून मागितले तर ते अजून जावं डबल विचारतात आणि मित्राकडून मागितले तर आपल्यावरती कसं ते ओझं होऊन जातं.
बरोबर. हं. हं.
तर काय करावं या गोष्टीला? तर बँक आहे, बँक आहे जी ती तुम्हाला लोन देते, पण बँक कशी आहे, तुम्हालाही ती निवड तुम्हालाही प्रॉपरली निवडायला यायला पाहिजे, प्लस बँकनी पण तुमच्यावरती तो ट्रस्ट दाखवायला हवा.
हं.
तो जो जेव्हा तो ट्रस्ट फॅक्टर येतो ना, ते भरपूर इम्पॉर्टंट रोल प्ले होतो. आता जसं सायली तू माझ्याकडे आली आहे, मी तुझी file A to Z understand करतो, म्हणजे सायली काय करते, सायली काय विकणार आहे, सायलीचा सिबिल रेकॉर्ड कसा आहे, सायलीचे एक्झिस्टिंग काय बिझनेस चालू आहे की नाही, तर त्याची एक प्रॉपर फाईल फिलअप होते.
हं.
मग ती फाईल फिलअपच्या बेसिसवरती तुझे डॉक्युमेंट्स बनतात जे बँकला नेसेसरी असतात. मग त्या डॉक्युमेंट्समध्ये कुठले डॉक्युमेंट्स?
हं.
उद्यम आधार, बिझनेस रजिस्ट्रेशन तुझं, गुमास्ता, फूड लायसन्स जर का फूड व्हॅन चालू करता येतं, तुझी सबसिडीसाठी अप्लाय करण्याचा लेटर म्हणजे मुख्यमंत्री, त्याचं मी ॲप्लिकेशन करतो, तुझा सिबिल रेकॉर्ड चेक होतो.
हं. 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 हं.
सेकंडली, तुला वाटतं की नाही बाबा अं, मला हा बिझनेस नाही तर हा वेगळा बिझनेस करायचा, तर त्या अकॉर्डिंगली प्रोजेक्ट रिपोर्ट हा अ, बँकेसाठी बनतो, कारण most important thing for any bank is project report.
हं. ओके. हं.
त्या प्रोजेक्ट रिपोर्टच्या बेसिसवरतीच तू पुढचे काही गोष्टी करू शकणार.
हं.
ते एकदा आपण एक फाईल बनवली, मग ती बँकला पुटअप होते आणि बँकला जेव्हा पुटअप होते तर त्यांना क्लायंट आपल्याला समजावावा लागतो.
हं. हं.
तर इनिशियली जेव्हा तू बँकला पुटअप करते तर मी त्या प्रत्येक लाभार्थीसोबत मी स्वतः त्या ब्रांचमध्ये येतो, प्रत्येक ब्रांच मॅनेजरला भेटायला.
ओके. हं, हं.
मी त्यांना तो पूर्ण प्रकल्प समजवतो, काय चालू करणार आहेत, काय काय डॉक्युमेंट्स आहेत, सगळं ए टू झेड समजावलं जातं. मग ते ती फाईल इनपुट होते अँड अकॉर्डिंगली मग ती त्याची प्रोसेस होते. मग आधी बँकिंग होते, त्याचं लोन इन्स्पेक्शन होतात. लोन इन्स्पेक्शन झाल्यानंतर लोन डिस्बर्समेंट होतं.
हं.
लोन डिस्बर्समेंट झाल्यानंतर ती गाडी येते, मग त्याचं डिझायनिंग होतं आणि डिझायनिंग नंतर फॅब्रिकेशन होतं.
ओके.
विदिन this period ना तुझी सबसिडीची जी प्रोसेस आहे, जशी शासनाची तू घेते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती, त्याची तुझी ट्रेनिंग असते. म्हणजे आधी तर इनिशियली मी ते अप्लाय करून देतो शासनाला, त्याच्यानंतर तुमची ट्रेनिंग पिरियड असते पाच दिवसाची.
हं. हं.
मला अ, खरंच हे आवर्जून सांगावं म्हणजे सांगायला आवडतं की C M E G पीची training आहे ना, ती पाच दिवसाची असते, पण शासन ह्या प्रत्येक लाभार्थीला राहण्या, खाण्या, पिण्याची सगळी सोय करते. म्हणजे तिथे पाच दिवस तुम्ही राहूही शकता.
कुठे होतं हे?
हे जनरली गोरेगाव साईडला आरे कॉलनीमध्ये होतात, नाहीतर इथे परेल साईडला त्यांनी डिसाईड केले ते लोकेशन्स.
ओके.
पण तुम्ही तिथे सगळंच म्हणजे तुम्हाला प्रोव्हिजन देतात. आपण म्हणतो शासन काय करते, काय नाही करत आहे, पण जे खरंच लाभार्थी आहेत ना, त्यांना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि माझे लाभार्थ्यांनी एक्सपिरियन्स केलं, ते सगळं ए टू झेड तिथे तुम्हाला असतं. म्हणजे तो एक विषय झाला, ट्रेनिंग झाली, तुमचे गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आले की यांनी ट्रेनिंग अटेंड केली, मग तुम्ही त्या सबसिडीसाठी लागू होऊन जाता.
हं.
आणि मुळात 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 सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, जसं तू बँक लोनचं इनिशियलचं म्हटलं, तर हे जे लोन आहे जे आपण करतो नॅशनलाइज बँकेत, ते विना तारण, विना जामीनदार आणि विना व्याज आहे.
हं. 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 ओके.
So म्हणजे सायली आहे तर सायलीचे को ॲप्लिकंटचे कुठलेच पेपर नाही घेतले ना, सायलीसाठी कुठला गॅरेंटर घेतलाय ना, सायलीचे कुठले घराचे पेपर घेतले.
okay.
सायली बरे रेंटवरती राहते ना कुठे, त्या रजिस्टर्ड रेंट एग्रीमेंटवरती मी ही गोष्ट करू शकतो. आणि ही गोष्ट मी ह्याच्यासाठी करू शकतो कारण मी त्या प्रोसेसमध्ये गुंतलो. इतर कोणी ज्यांनी लोकांना कमिट केलंय या त्यांना फॉल्स होप्स दिलेत, लोक त्यांच्याकडे रडून माझ्याकडे आलेत की साहेब आमच्या हे प्रकल्प इथून होत नाही, पण तुम्ही करून द्या.
हं, हं, हं. हं, हं. हं. कळलं.
मी या प्रोसेसमध्ये आहे, मला माहिती आहे कशी करावी, म्हणून ती गोष्ट माझ्याकडे होते.
हं.
नाहीतर भरपूर लोक असेच होतात की आमचा रेंटचा प्रोफाईल आहे, ते होणार की नाही होणार, आम्हाला फसवलं गेलंय, या इतर लोकांकडून आम्हाला ते आश्वासन नाही मिळालं, बँकेकडून आम्हाला समजलं गेलं नाही. So everything, every sort of question मी तो सॉल्व्ह करू शकतो जर का ते माझ्या हातात आहे तर.
हं, हं.
ही A to Z one to zero solutions आहे तुम्ही.
पण या प्रोसेसला एकंदरीत किती वेळ लागतो आणि इन्व्हेस्टमेंट एक सांगू शकतो की तू जेव्हा सुरुवात केली होती स्वयंभूची, तेव्हा तू इनिशियल स्टेजला तू किती इन्व्हेस्ट केले होते यामध्ये?
ओके, कसं आहे सायली, हे स्वयंभू जे उद्योग वाहन जे प्रायव्हेट लिमिटेड आहे, हे ही मी योजना तर राबवतोच आहे, म्हणजे लोकांपर्यंत ही योजना पोहोच, पण सायमल्टेनियसली माझं फॅब्रिकेशन युनिटसुद्धा आहे, जिथे माझे गाड्या बनतात, म्हणजे माझे स्वतःचे गाड्या, माझे जे लाभार्थ्यांचे आहेत त्यांचे गाड्या बनतात, प्रायव्हेट गाड्या येतात ज्यांना त्यांचे फूड फूड ट्रक्स बनवायचे या कुठल्या कस्टमाइज व्हॅन्स बनवायचे, कोणाचे फूड स्टॉल्स असतील ज्यांना फूड कार्ट्स बनवायचे.
हं. ओके. हं. हं. हं.
सो त्याच्या त्यासाठी मला तिथे कॅपिटल नेसेसरी होतं.
राइट.
म्हणजे ते बोलतात ना, रिकाम्या हाताने व्यवसाय कधीच सुरू करू शकत नाही तुम्ही, तर मलाही बँक लोनची गरज पडली होती. पण बँक लोन एकाच आश्वासनवरती दिसलेलं त्यांना की मी ही गोष्ट राबवतोय, म्हणजे मी लोकांना एक स्वयंरोजगार प्रोड्यूस करतोय, ह्यांच्याकडे हातात काम आहे, मग आपण यांना लोन फंडिंग देऊ शकतो.
हं.
तुम्ही म्हणणार की रिकाम्या हाताने मी काहीच काहीही करू शकतो, तर असं नाहीये.
हं, हं.
हा, पण जेव्हा तुम्ही माझ्याकडे या प्रकल्पासाठी येतात, प्रोजेक्टसाठी, म्हणजे फूड व्हॅन असून दे, जनरल स्टोर, म्हणजे या व्हॅन बिझनेस व्हॅन प्रकल्पासाठी, तर ही स्टार्टअप कन्सेप्टमध्ये जोडली जाते.
ओके.
कारण तुम्ही जी सबसिडी घेताय ती स्वयंरोजगार रिगार्डिंग आहे, म्हणजे रोजगार निर्मिती कार्यक्रमासाठी, तर ती स्टार्टअप कन्सेप्टमध्ये जोडली जाते, म्हणून तुम्हाला ती फंडिंग प्रॉपरली मिळते.
हं. किती
साधारण एक eight to ten lakhs पकडून येस इन्व्हेस्ट, कारण जागा भाडं, डिपॉझिट, माझ्या हातातलं काम जे माझ्या गाड्या होत्या त्यांच्यासाठी बनवण्यासाठी मटेरियल आणणं, माझे लेबर फी, सगळ्या गोष्टी मला मॅनेज करावे लागले.
Tu invest केले होतेस? बरोबर. हं. बरोबर. हं, हं.
म्हणून एक सेफर साईड, ऑब्व्हियसली ह्याच्याहून कमीच युटिलाइज झाले, पण ते कसं आहे, तुम्हाला सेफर साईडला अडचण नको यायला. पण मी एवढं छाती ठोक बोलू शकतो की ते लोन फक्त मला सहा महिन्यासाठी लागलं.
ओके.
मी ते रिकवर झालं ते लोन.
सहा महिन्यात रिकव्हर. ओके. मला सांग की मगाशी तू म्हणाला सिबिल स्कोअर बद्दल, ठीक आहे. तर मग समज एखादा कस्टमर तुझ्याकडे आलाय ज्याचा सिबिल स्कोअर लो आहे, मग त्यावेळी नक्की तू कसं त्यांना अ, देतो सगळं प्रोसेस काय त्याची?
तर त्याच्यामध्ये सोल्युशन कसं असतं की ते झिरो पर्सेंटवरती नाही होणार, ते गुंतवणूक करून तुम्ही करा. गाडी मी कोणाचीही करू शकतो, सिबिल फाटलेला असून दे, सिबिल चांगला असून दे, या कधीच न जनरेट सिबिल असून दे, पण त्याचे टर्म्स अँड कंडिशन्स अकॉर्डिंगली त्याला रिलाय होतात.
हं. बरोबर.
लोकांना कसं असतं की त्यांना सबसिडी नो, ॲट टाइम्स माझ्याकडे लोकं येतात, त्यांना सबसिडी आणि हे सगळे भानगडीत पडायचं नाही, त्यांना फक्त गाडी करून पाहिजे. मोस्ट Welcome आहे त्यांना.
हं.
कधी कधी लोकं येतात, त्यांना सबसिडीच्या माइंडसेटने येतात की मला सबसिडी मिळेल, पण त्यांचे कागदपत्रच अपूर्ण असणार, मी कुठून सबसिडी प्रोव्हाइड करू शकतो.
हं. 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 बरोबर. पण मला सांग, आता जे कस्टमायझेशन तू करतो, तर आता ते वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारचं ते इन्व्हेंटरी वगैरे लागतं, बरोबर? तर मग किती खर्च येतो साधारण तो एक व्हॅन बनवायला?
जी झिरो पर्सेंट डाऊन पेमेंटवरती तू गाडी घेतली तर ती साडेआठ लाख रुपये ही किंमत आहे, ज्याच्यामध्ये तुमची नवीन ब्रँड न्यू व्हेकल येते, टाटा एस गोल्ड पेट्रोल, आणि त्याचं पूर्ण फॅब्रिकेशन.
हं. हं.
त्या फॅब्रिकेशनमध्ये तुझं फॅब्रिकेशन, माझं ब्रँड फी, मी कागदपत्र जे प्रोव्हाइड करतोय, जी मी प्रोसेस अलाईन करून देतोय बँकेची, त्याचे project reports, after sale services, like माझी सोशल मीडिया टीम आहे, हे सगळ्या गोष्टी ओव्हरऑल ते ॲज अ पॅकेज साडेआठ लाखाचं आहे.
हं. हं. हं.
आणि ते साडेआठ लाखाचं लोन आपण नाईन्टी फाय पर्सेंट बँकेकडून लोन ते करून घेतो.
Okay.
Basic food van one point फाईव्हपर्यंत येणार, ॲट हां दीड लाखापर्यंत.
दीड लाख.
ॲडव्हान्स फूड ट्रक करायची असेल तर कमीत कमी अडीच लाखापर्यंत खर्च येतो, अडीच ते तीनमध्ये तो खर्च असतो त्याच्यामध्ये.
अडीच म्हणजे दीड ते हं.
मग त्याच्यामध्ये प्रॉपरली ती एक फॅन्सी डिझाईन फूड ट्रक तुझी होते कस्टमायझेशनच्या हिशोबाने.
हं. हं.
मुळात आपण हा व्यवसाय रस्त्यावर करतोय, तर रस्त्याला जे नॉर्मल प्रायव्हेट गाड्यांना नॉर्म्स आहे, ह्या बिझनेस व्हॅनसुद्धा ह्या ह्यांना पण नॉर्म्स आहेत.
हं.
तर ते सगळं डोक्यात ठेवूनच मला ते गाडीचं कस्टमायझेशन करावं लागतं.
आता मला सांग, एक्झाम्पल सकटच सांग, की समज एखादा कस्टमर तुझ्याकडे आलाय, ते एको एकंदरीत त्याच्याकडे किती इन्व्हेस्टमेंट पाहिजे हे ओपन करायला एखादा बिझनेस?
त्याला फक्त वर्किंग कॅपिटलची त्याची गरज आहे, इनिशियल कॅपिटलची काहीच गरज नाही आहे त्याला.
हं. कारण ते लोन आणि सबसिडीमध्ये जातं.
एक्झॅक्टली, सगळ्या गोष्टी मी करून देतो.
पण तरी एक अंदाज की लोन, सबसिडी सगळं मिळून एक एक अमाउंट असेल.
साडेआठ लाख मी तुला जसं सांगितलं, ती साडेआठ लाखाला पूर्ण van with fabrication and everything, new vehicle हे सगळं बनवून निघणार.
ओके, ओके.
त्याचा जो हप्ता जो होणार तो साधारण वीस हजारा आसपास येतो प्रत्येक महिन्याला आणि तो वीस हजाराचा हप्ता कुठल्याही अ, बँकेसाठी पाच वर्षासाठी असतो.
ओके.
पण कुठलाही क्लायंट जो सबसिडी घेतो योजनेअंतर्गत, जर का महिला असेल कोण, तर त्यांना पंचवीस टक्के अनुदान, त्यांना कुठलाही जात धर्म नाही, त्यांना पंचवीस टक्के म्हणजे त्या प्रोजेक्ट कॉस्टची पंचवीस टक्के अनुदान.
हं. हं, हं, हं. पण हे सबसिडी फक्त महिलांना मिळते?
नाही, हे ह्याच्यात लोकांचा गैरसमज आहे की फक्त महिलांसाठी आहे, असं मुळीच नाहीये. महिलांना सबसिडी सगळ्यांसाठी आहे, पण जे पर्सेंटेज आहे ते व्हेरी होतात सगळ्यात.
वेगळे.
तर जसं महिला कोणी असली तर त्यांना twenty five percent flat subsidy आहे.
हं. हं.
कुठलीही जात असू दे, कुठलाही धर्म असू दे, त्यांना तो पंचवीस टक्के फ्लॅट सबसिडी येणारच. पुरुष कोण असेल ना, जर का त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल, मग ते O B C, S C, S T, V J N T, special any caste, तर त्यांना पंचवीस टक्के अनुदान.
हं.
पण जर का कास्ट सर्टिफिकेट नसेल तर त्यांना ते अनुदान फक्त दहा टक्के मिळणार. म्हणजे अठरा ते no age limit, like sixty seventy any person म्हणजे ते करू शकतात.
करू शकतो. ओके. पण मग असं असेल ना कदाचित की जर जे जास्त वयाचे आहेत त्यांना लोन कमी मिळतं किंवा असं काही नाही?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, कसं आहे की जास्त वयाचं लोन मी जर का फाईल पुटअप करीन तर मला कॉन्फिडन्स असेल तरच मी पुटअप करेन.
हं. बरोबर.
मला कुठल्याही लाभार्थीला माझ्या त्रासात नाही बघायचं आहे की त्यांना आत्ता जिद्द आहे की मला काहीतरी करायचं, पण ओव्हर the time ते हप्ते पण बांधलेले आहेत.
हं.
वयाच्या उतरत्या वयी एवढं मोठं लोन करणं, सबसिडी भले मी करून देईन गाडी, पण तो ई एम आय तर बांधलाच आहे.
हं. आता तू म्हणालास की साडेआठ लाख एकंदरीत लागतात, ठीक आहे. तर आता किती सबसिडी मिळते आणि किती लोन मध्ये जातं?
साडेआठ लाख पूर्ण तुझं लोन सँक्शन होतं.
Loan आणि subsidy?
Yes, twenty five percent of that साडेआठ लाख, म्हणजे दोन सव्वा दोन.
ओके.
आता साडेआठ लाखाला तू पंचवीस टक्के कॅल्क्युलेट केले तर दोन सव्वा दोन लाख रुपये तुला सबसिडी येते.
हो. हं.
म्हणजे ज्याच्यानी प्रॅक्टिकली गोष्ट बोललं तर जो पाच वर्षाचा ई एम आय जो वीस हजार बांधलाय तो साडेतीन वर्षामध्ये कम संपतो.
आता मला सांग, C M E G P एक योजना आता तुम्ही म्हणताय, ठीक आहे. तर त्याची तू म्हणालास की पाच दिवस ट्रेनिंग होते, राईट? त्याची काय प्रोसेस आहे? त्या ट्रेनिंगमध्ये काय शिकवलं जातं आणि ही योजना नक्की काय आहे ते फक्त समजाव.
योजना बेसिकली बघ जी आहे ती स्टार्टअप कन्सेप्टसाठी योजना आहे. तर स्टार्टअप जे लेक्चर्स आहेत ते स्टार्टअप रिलेटेडच लेक्चर्स होणार की काय कसा बिझनेस करावा, finance कसं मॅनेज करावं, marketing कसं करावं, डिजिटल marketing कसं करावं, तर याचे लेक्चर्स असतात शासनाने अपॉइंट केलेले.
हं. हं. ओके. हं.
तर त्यांचे लेक्चर्स तुम्हाला अ, तिथे मार्गदर्शन दिलं जातं आणि प्रॉपर अंडरस्टँडिंग वेमध्ये होतं.
हं, हं. ओके. आता मगाशी मी म्हणाले की C M E G P ची जी प्रोसेस आहे ती मला सांगू शकतोस का एकंदरीत process?
C M E G पीची प्रोसेस ऑनेस्टली बघ थोडी डिफिकल्ट आहे. पूर्ण प्रोफाईल कसं अप्लाय करायचं, काय करायचं, काय त्याच्यासाठी एक डेडिकेटली टीम आहे माझ्याकडे.
हं.
मग इन शॉर्ट त्यांचे जे व्याप आहेत ना, व्यापच म्हणावे, ती ए टू झेड आम्ही करून देतो.
हं.
मग त्यांचं C M E G P application पण असून दे, त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट जो अ, ह्याच्यावरती साईटवरती अपलोड करणं असून दे, त्याचं फॉरवर्डिंग लेटर काढून असून दे, सगळं सगळं आम्ही करून देतो.
okay. हं, हं. हं.
हां, कधीच अडचण असेल या कुठली गोष्ट रिक्वायर्ड आहे तर त्यावेळी क्लायंटला थोडे फॉलोअप्स करावे लागतात.
हं, हं, हं. हं.
पण ninety percent cases, ninety five percent केसेसमध्ये ती एकदम is out process आहे. तर म्हणून आम्ही तो ती गोष्ट आमच्या हातात घेतली, ज्याच्यानी कसं आहे की आम्हाला माहिती आहे की क्लायंटला कुठलाच त्रास नको व्हावा आणि क्लायंटला आजच्या तारखेला तुम्ही कुठली गोष्ट वस्तू घ्यावी घ्यायला जातात तर तुम्हाला सगळी गोष्ट आरामात पाहिजे.
हं.
तर under one roof we are providing everything.
बरोबर. मगाशी येताना मी एक व्हॅन पाहिली, ठीक आहे तुमची. तर आता मला कळलं की साडेआठ नऊ लाखामध्ये प्रॉपर तुमचा बिझनेस सेटअप होतोय. पण लोक दुकान विकत घ्यायचे, कारण ऑफकोर्स दुकानाचं रेंट खूप असतं.
Obviously, आणि ते पण आपण प्राईम लोकेशन बघितलं तर भरपूरच
हं. ऑफकोर्स आता दादर ठिकाणी जर अ, दुकान ओपन करायचं तर बहुतेक तरी तीस पस्तीस हजार रेंट असेल, कमी ना?
कमी आहे. मग हे आतमधल्या साईडला फ्लोअरमध्ये कुठे बिल्डिंग आहे.
ओके.
तुला जर का मेन रोड साईडला कुठे दुकानं पाहिजे असेल तर it is not below fifty, to be very honest.
हं. हां, म्हणजे
त्याच्यामध्ये डिपॉझिट वेगळं, प्रत्येक वर्षाला, हा एक चांगला मुद्दा, प्रत्येक वर्षाला पाच दहा टक्क्यांनी ते भाडं वाढणं.
हं. राइट. हो.
इथे तर फ्लॅट ई एम I आहे, जे काय आहे फ्लॅट ई एम.
हं, हं.
आणि लोकांना वाटलं की उद्या उठून बाबा माझा बिझनेस चांगला झाला, मी फोरक्लोजर्स करू शकते बँक लोन, तर तिथेही तुम्हाला चांगले फायदे मिळतात, चांगले अमाऊंट कट आउट.
हं.
तो in short it has every pros. Cons कुठले आहेत की बाबा मी तो व्यवसाय जर का एक गल्ली आहे तर त्या पातळ गल्लीमध्ये या पातळ अ, रस्त्यावरती मी ती गोष्ट नाही करू शकत. पण मुंबई
पण अगेन जागा ठरवणं हे तर त्यांच्याच हातात असेल ना?
कम्प्लिटली.
हां.
कारण बघा, लाभार्थीला त्यांना माहिती आहे त्यांचा बिझनेस कुठे चांगल्यापैकी होईल, त्यांचा खप कुठे त्या प्रॉडक्टचा चांगल्यापैकी होईल.
हं. बरोबर. पण कंपॅरिझन शॉपच्या कंपॅरिझन तर हं, बेटर आहे.
Any time, any time it is better, at least for a new startup it is very convenient.
हं. आता समज आता अ, तुझ्याकडे साठ सत्तर लोकं आत्तापर्यंत आलेत, राईट? तर मला सांग की आता जे पुढे येतील त्यांच्यासाठी अ, तू काय सांगणार त्यांना की बिझनेसमध्ये जर एखाद्याला उतरायचंय, मराठी माणसाला किंवा लघु उद्योजकाला बिझनेसमध्ये उतरायचं, तर त्यांना तू काय सल्ला देशील?
मी एकच सल्ला देईन की पहिले तर तुमचा माइंडसेट हा सर्वात इम्पॉर्टंट आहे बिझनेस रिलेटेड.
बरोबर.
कारण बिझनेस अशी गोष्ट आहे की तुम्ही त्याला वेळ देणार, ऑटोमॅटिकली तुम्हाला बिझनेस हा स- संपूर्ण वेळ देईल.
हं. बरोबर.
दुसरा विषय, आपण लोकांना या म्हणजे जे एंटरप्रेनर्स आहे या मोठे बिझनेसमॅन्स आहे, तुम्ही त्यांना सगळं सांगितलं की तुमच्या डोक्यात ती गोष्ट असायला पाहिजे.
हं.
आपण ते रीलवरती स्क्रोल करतो आणि विसरून जातो, पण ती खरंच अशी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवली गोष्ट की बाबा मला हे अशा प्रकारे करायचं आहे, तर ती ॲक्च्युली वर्क होते. आणि सर तिसरं, तुमचं माइंडसेट आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण तुमचं एक्झिक्युशन प्रॉपर नसणार.
हं.
टेक टाईम, तुम्ही वेळ घ्या कुठल्याही गोष्टीला, पण एक्झिक्युशन प्रॉपर.
राइट. प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन इम्पॉर्टंट.
एक्झॅक्टली, कारण तुम्ही प्लॅनिंग तर मी काही करू शकतो, प्लॅनिंग तर कुठल्याही विषयावरती करू शकते, पण त्याचं एक्झिक्युशन सर्वात इम्पॉर्टंट असतं लाईफमध्ये.
हं. हं. हं.
आणि जर का तुम्हाला प्रॉफिटची एवढीच घाई आहे ना, तर जास्त मेहनत करा.
हं. बरोबर.
त्याला कसं वाढवायचं वाढवायचं आहे ना त्याच्यावरती फोकस ठेवा. तुम्ही म्हणणार की नाही मी आज डे वनला दुसऱ्या दिवशी मी करणार सगळं, तर असं नाही होत.
<chuckles>
तुम्हाला तो पेशन्स ठेवावाच लागतो. हा, पण मी एवढं सांगेन, तो पेशन्स ठेवला ना तुम्हाला आउटकम समोरून दिसणार.
हं. पण मला आता ना एकंदरीत सांग की हा जो व्यवसाय आहे तुझा, जर मी तुला विचारलं की एक पर्सेंटेजमध्ये किती प्रॉफिट होतंय तुला किंवा काय, तर तू सांगू शकतो?
खरं सांगू तर जे झिरो पर्सेंट डाऊन पेमेंटचा जो विषय आहे त्याच्यावरती मी जास्त फोकस ठेवत नाही in terms of profit margins.
हम्म.
But जे प्रायव्हेट कामं माझे येतात, अ, तुझे सेकंड हँड गाडीचे या फूड कार्ट्स बनवण्याचे या डिरेक्टली ज्यांच्याकडून गाडी नवीन त्यांनी डीलरकडून घेतली आहे, डीलरनी माझ्या कॉन्टॅक्ट दिला आहे माझा, कारण माझे रिलेशन्स आहेत डीलरसोबत की तुम्ही इधर से फॅब्रिकेशन बना दो, तर त्यांच्यासोबत ते प्रॉफिट मार्जिन्सवरती माझं वर्कआउट होतं.
हम्म. हम्म.
रिअल इस्टेटचा मी मगाशी तुला एक पिन केला ती गोष्ट, तर सावली कन्सल्टन्सी म्हणून आम्ही एक फर्म, पार्टनरशिप फर्म आता चालू केली आहे.
सो हे प्लॅनिंगमध्ये आहे?
It is already been planned. So this is a similar platform to Swayambhu but in realestate. आणि सिमिलरली स्वयंभू माझे जे लाभार्थी झालेत आणि जे घरगुती महिला आहेत जे टिफिन सर्व्हिसेस आणि हे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतायत, तर त्यांच्यासाठी मी या मी सुगरण म्हणून ॲप इंट्रोड्यूस केला आहे, ज्याच्यामध्ये कसं आहे की स्विगी झोमॅटो तुम्ही जसे पाहतात तिथे फक्त रेस्टॉरंट्सला जास्त ग्रह करून प्राधान्य आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
फूड ट्रक्सला ते रेको रजिस्टर्ड नाही करू शकत because it is a moving concept.
हम्म.
तर माझे लाभार्थ्यांनी कुठे जायचं? स्विगी झोमॅटोला नको रजिस्टर करायला, तर त्यांच्यासाठी हा पहिली गोष्ट तर ॲप लॉन्च केलाय.
शेवटचा प्रश्न आहे की स्वयंभू उद्योग वाहन जो तुझा व्यवसाय आहे त्याला तू पुढच्या पाच वर्षात कुठे बघतेस?
पाचशेहून जास्त गाड्या.
पाचशेहून जास्त. आता साठ सत्तर आहेत, राईट?
पाचशेहून जास्त गाड्या, ते पण अशा प्रकारे की ते एकदम स्मूथली वर्क.
हम्म.
आणि over the time when it comes की बाबा अ, आता बस झाल्या भरपूर गाड्या, ते तर मला कधीच नाही वाटणार.
हम्म.
तर तेव्हा माझा एक सेकंड प्लॅन बी आहे, तो माझा क्लाउड किचन वर्कआउट असणार की एकच सेंट्रल किचन आणि ते सगळ्या गाड्यांमध्ये जेवढे पण माझे फूड ट्रक्स असतील, तर under one plan I will be working on that.
हम्म.
तर ज्याच्याने कसं तो एक ब्रँड निर्माण झाला, पण तो ब्रँड असा निर्माण होईल की बाबा ह्यांची गाडी पाहिली तर ह्यांच्याकडे स्वच्छ जेवण मिळतं आणि चांगल्यापैकी अन्न मिळतं, तर तो फोकस असणार.
ओके.
आणि आताही तो फोकस आहे की बाबा तुम्ही माझे कुठलेही लाभार्थी असून दे, मग तो कुठलाही व्यवसाय करून दे, अं, भाजीपाल्याचा असून दे किंवा जेवणाचा असून दे की कपड्याचा असून दे, तुम्ही जे विकताय प्रामाणिकपणे विका, लोक तुमच्याकडे खुश यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण तुम्ही जसे माझ्याकडे गरजेपोटी आलेले आहे, या गरजे बोलण्यापेक्षा स्वतःच्या गोष्टींसाठी आलेला, तुमच्याकडे कुठला माणूस येतोय, तो खायला येतोय या प्यायला येतोय या कुठली वस्तू घ्यायला येतो, तर त्याच्याशी प्रामाणिक वागा. प्रामाणिक कुठल्याही क्लायंटची वागणार तुम्ही, बट ऑब्वियसली त्याचं सोनंच करा.
तुला MahaMoneyच्या प्रेक्षकांकडून खूप खूप शुभेच्छा, कारण तू मराठी लोक आणि लघुउद्योजकांसाठी खूप अ, चांगलं काम करतोयस.
Thank you, thank you, thank you so much.
तर तुम्ही आज ऐकली स्वयंभू उद्योग वाहन याची खास कहाणी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoney Social या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.